मनुष्य कोणत्याच शास्त्रामध्ये बसायला तयार नाही. शास्त्राची निर्मिती कोणी केली? मनुष्य.
मनुष्यानेच केली आहे.
मग मनुष्य त्याच्या पुढचा आहे. वैचारिक लेवल कुठे भटकून राहिला हे पाहायला पाहिजे आणि संपूर्ण व्यक्तिमत्व पकडून त्याला ट्रीटमेंट द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
मनुष्याला शास्त्रामधून पकडताच येत नाही.
बरोबर. तो शास्त्र
आणि त्याला जर तुम्हाला पकडायचं असेल तर त्याच्यामध्ये घुसावं लागेल. आणि इथं महत्वाचा मुद्दा असतो काउन्सिलिंगचा.
हां. काउन्सिलिंग.
इथं महत्वाचा पार्ट आहे काउन्सिलिंग. काही लोक म्हणतात बरं का, ज्यांचे आई वडील खूप लेवलवर पोहोचले त्यांचे मुलं असेच होतात, शक्य नाही असं.
नाही, नाही, नाही.
हा, हे तर आपण निर्माण केलेला थॉट आहे. ऍक्च्युअल मध्ये यांच्या मनाची घडण कुठं तरी चुकीच्या प्रकारे डिझाईन झाली किंवा वेगळ्या प्रकारे डिझाईन झाली.
हम्म. हं, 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 हं.
आपण बोलून राहिलो काय आणि आतमध्ये काय हे अलाईन नाही करू राहिलं.
अलाईन नाही होत आहे. हां, हां.
जे भविष्य आहे आणि त्याच्यासोबत आपली स्वतःची सृष्टी हे अलाईन नाही होऊन राहिली.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
हा महत्वाचा प्रश्न आहे.